गेल्या महिन्यात देशात 5 राज्यांच्या निवडणुका पार पडल्या. त्यात पंजाब वगळता इतर सर्व राज्यात भाजपने सत्ता हस्तगत केली. उत्तर प्रदेश, उत्तराखंड, गोवा आणि मणिपूर या 4 राज्यांमध्ये भाजपने सरकार स्थापन केलंय. या निवडणुका म्हणजे 2024 साली होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकांची रंगीत तालीम आहे असं मानलं, तर येत्या लोकसभा निवडणुकीतही भाजप सत्ता राखणार हेच दिसून येतंय. पण या सगळ्या गणितीय आकडेमोडीच्या पलीकडे एक महत्त्वाचा प्रश्न विचारला जातोय आणि त्यावर चिंतन केलं जातंय. तो प्रश्न असा, की भाजप सातत्याने का जिंकतंय? नोटबंदी, इंधनाचे वाढते भाव, महागाई असे अनेक नकारात्मक मुद्दे असूनही भाजप सत्ता स्वतःकडे ठेवण्यात यशस्वी कशी ठरते? या सगळ्या प्रश्नांचं एक उत्तर म्हणजे भाजपचं लाभार्थी मॉडेल. हे मॉडेल नक्की काय आहे आणि याचा मतदारांवर कसा प्रभाव पडतोय हे आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग. 2014 साली काँग्रेसला पराभूत करून भाजपने केंद्रात सत्ता स्थापन केली. त्यानंतरचा गेल्या 7 वर्षांचा कालखंड भारताच्या राजकारणात भाजपच्या एकहाती वर्चस्वाचा कालखंड ठरतोय. हे 5 राज्यांच्या निवडणुकांनी पुन्हा एकदा सिद्ध केलं. मोदींची पंतप्रधान पदाची कारकीर्द अनेक मोठमोठ्या घटनांनी गाजली. 2016 साली झालेली नोटबंदी, जीएसटी कायदा, अयोध्या आणि काशीसारख्या धार्मिक स्थळांचं पुनरुज्जीवन, सर्जिकल स्ट्राईक वगैरे अशा अनेक घटना सहज सांगता येतील. पण 2014
Sample complete. Ready to continue?